नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस जानेवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतो आहे. हे पूर्ण व्यापाऱ्यांच्या दावणी मित्रांनो. बुरा शेठ, पुढं छोटू शेठ आणि मग अन्वर शेठ यांच्या दावणी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये यांचं तुम्हाला काही लाईव्ह सौदे वगैरे आणि यांचा बैलजोड्यांच्या तुम्हाला किमती वगैरे दाखवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेठ. नमस्कार नमस्कार.
नमस्कार. ही जोडीचा व्यवहार चालू आहे.
कोणत्या जोडीचा चालू आहे?
या इकडं,
बोला.
चला या इकडं. जोडीचा व्यवहार चाललेला आहे.
बरं बरोबर.
गावातले माणसं आहे, चांगले माणसं. या इकडं.
या इकडे आहे.
नाव सांगा तुम्ही.
नाव काय आपलं?
कमलाकर लाला टाकळे.
गावातले आहे का?
गावातले टाकळे का?
ही जोडी मागते ते बहात्तरला पंच्याऐंशी हजार आपण सांगितलं.
टाकळी. पंच्याऐंशी तुम्ही सांगितलेले आहे का?
हो
ते बहात्तरपर्यंत मागताय का?
त्यांनी सांगितले व्यवहार झाल्यासारखाच आहे.
हो, मागू द्या मागू द्या, जो कमी मागतो तो घेतो.
त्यांचे बंधू येऊ राहिले, त्यांचे बंधू येऊ राहिले. व्यवहार झाल्यासारखाच आहे.
बरं,
चांगले माणसं, गॅरंटी बैलाची, मारक्या पैशाची पूर्ण गॅरंटी आपली.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हा, घरचे माणसं आहे आपले ते.
बरं बरं
व्यवहार झाल्यासारखाच आहे. मुलगा ऐंशी नव्वद म्हणाला, त्यांना म्हटलं सत्तर बहात्तरला देऊन टाका. हे नाही म्हणतात, ते नाही म्हणतात. त्यांना म्हटलं घरचे माणसं जाऊ दे.
बरं बरं.
त्यांना खरेदी बी जाऊन दिली मी सगळी जी खरेदी.
असं आहे का? हो हो,
हेच बैल वीस हजार रुपये नफा द्यायचं आणि बैल परत घ्यायचे अजून दोन महिन्याने.
असं आहे का?
आज आज मंदीमुळे देऊ राहिलो आपण, आज मंदीमुळे देऊ राहिलो.
हो ना हो ना, खरं आहे. तर मित्रांनो, ही जोड बहात्तर हजाराला मागितली गेलेली, ऐंशी हजार रुपये सांगतायत शेठ.
नाही नाही.
शेठीची सांगायची किंमत किती?
त्याचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हो, एकाहत्तर हजारला सोडून देऊ.
एकाहत्तरला सोडायची यांना.
एकाहत्तरला सोडून देऊ. पासष्ट सहासष्टची मागणी झाली यांची.
असं आहे का?
हो, यांची मागणी झाली.
हो.
हे सहा सात आठ वासर आहे.
हे सहा सात आहे का?
यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
हो, हे बी बहात्तर हजार आले तर देऊन टाकू आपण.
बहात्तरला द्यायची ही जोडला.
बहात्तरला देऊन टाकू आपण.
बरं बरं.
हे बी सहा सात आठ आहे. हे बी गाडी वाकराची बोली, मारक्या पैशाची बोली राहतील.
हे पण सहा सात आहे. फुल गॅरंटी राहील आपल्याकडं.
फुल गॅरंटी राहील, फुल गॅरंटी राहील.
बरं बरं बरं.
यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये, हे बी पासष्ट हजारला देऊन टाकू आपण.
पासष्टला द्यायची.
हा एकच आहे, याची जोडचा विकला बत्तीस हजारला.
बरं,
हे बी मागते बत्तीसला, हे पस्तीस हजारला देऊन देऊ आपण.
चालू आहे का कामाला?
हो, चालू आहे गाड्याला, गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालू आहे? कोणत्या सीटला चालतो तो?
चार दात, चार दात आहे.
आपला नंबर सांगा शेठ.
शहात्तर वीस पंचावन्न बारा सोळा.
चालेल चालेल.
हो.
त्यांना हा बैल पसंत झालेला आहे.
एक
हा हा हा
मग त्यांना बघू आता यार केवढ्याचा होतो. तुमचं नाव सांगा त्यांना.
नाव काय आपल्याला?
रवींद्र गडमोडे अंधारी.
रवींद्र.
अंधारी,
बरोबर. कुठले आपण?
अंधारी.
अंधारीचे. बरं, त्यांच्याकडे एक बैल आहे, आपला बैल.
सिल्लोड तालुका आहे, सिल्लोड तालुका आहे, जिल्हा संभाजीनगर आहे, बरोबर?
बरोबर.
हो.
बरं बरं ठीक आहे, चला बोला बरं. पंच्याहत्तर हजार रुपये फक्त.
बोला तुम्ही, बोला दादा.
द्यायचं सांगा.
मला मनापासून तुम्हाला द्यायचं आहे, खरंच सांगतो. आणि वस्तू चांगल्या ठिकाणी चालली आहे. मी तुमची वस्तू बघितली म्हणून म्हणतो, माझ्या भरोश्यावर एवढा गोरा घेऊन जा.
आई जोडी कोणती पंचावन्न चला.
खरंच सांगतो, परत मागायला देणार नाही. मागायची बदलायची बोली माझी.
नमस्कार शेबा दादा, काय म्हणताय जोडीची?
नमस्कार दादा, नमस्कार. दोन दोन दात वासरे, एक लाख एकतीस हजार रुपये सांगायचे.
बरं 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 बस सांगायचे आहे का?
समोर गिरेक आल्यावर व्यवहारच होईल. फक्त गिरेक यायला पाहिजे समोर. ते सांगायचे. हा,
याच जोडीचा व्यवहार चालू का तिकडं?
त्याच जोडीचा व्यवहार चालू आहे. मागू राहिले, दोन दोन दात मागणी झाली, आता चालू आहे व्यवहार. घ्या.
बरं बरं.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने
ही जोडी मागता या आता या.
आता मी पंच्याहत्तर हजार बोललोय, तुम्ही
चॅनल.
तुम्हाला मनापासून घ्यायचं आहे का?
या आता, या देखा, आता देखा.
सत्तर हजार रुपयाला गोरा.
या तो
तर या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो अन्वर शेठ यांचा.
या भाऊसाहेब
देखा देखा देखा, सर्व गोरा आपलाचे.
ही पूर्ण दावण मित्रांनो अन्वर शेठ यांची.
गोऱ्याने मारलं.
होगा शेठ जाऊया.
आमच्या वासरापेक्षा कमी चाललं, ज्यादा चाललं ते आम्हाला नाही मान्य करू.
मी काय म्हणतो तुम्हाला, मी सांगतोय, मान्य करतोय ना मी, मी शब्दाला किंमत देणार लोक आहे ना.
हो, फक्त वासराला मारलं नाही पाहिजे, मारायची गॅरंटी तुम्ही.
हो हो सांगतो ना, किती वेळ सांगायचं?
बस.
अरे मेरे हाथ में
या एकावन्न पंचावन्न आतापर्यंत विकून टाकला असता मी.
नाही, ते तर शेठ जबरदस्तीने नेणार नाही.
फक्त वस्तू चांगली, वस्तूचे पैसे.
व वस्तूचेच पैसे.
सोनं फक्त एवढंच असतं, ग्राम बसतं ते सहा हजाराचं, म्हणून म्हणतो अशी वस्तू आहे. मग ना कमी दामाची बी आहे बघा, हा पस्तीस हजाराचा आहे. या इकडं पुढं
नाही नाही आहे ना, पण तो जे आम्हाला मिळत नाही ना.
आहे ना, माला मालामध्ये बी फरक आहे ना.
मित्रांनो छोटू शेठ एक जोरदार गोर आणलेला आहे, बघू शकता तुम्ही.
चार दात गोरा आहे फक्त.
फक्त चार दात आहे का?
सेवागिरी पुसेगाव महाराज यात्रेचा गोरा आहे.
अरे वा,
जिल्हा खटाव, आपला तालुका खटाव, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
आम्ही पंचवीस वासरं आणले होते, पंचवीस मधून आता पाच सहा वासरं राहिलेले आहे फक्त. बोला बरं दादा,
सांगितलं ना,
एकसठ हजार रुपये द्या बरं. द्या.
एके एकेचाळीस हजार द्या.
अहो एक्केचाळीस आणि पन्नास करू नका, घाबरू नका दादा.
नाही नाही नाही, घाबरत नाही.
जो कमी मागतो तोच घेतो, घाबरू नका. हे पंचेचाळीस लाख चाळीस लाख हा गोरा घ्यायला नाहीये, कुठेच भेटत नाही. वस्तू बघून मागा फक्त. हा घ्यायचा असेल तर हिशोबाने.
कुछ राहणार तू काय म्हणली घरात आहे.
इतका गरीब आहे ना, फार गरीब आहे
चार
येणार एक जबरदस्त.
बिलकुल. नाही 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 नाही, हे हा शब्द पटला.
मग
चांगले माणसं आहे, सिल्लोड तालुक्याचे, आपल्याला पटला त्यांचा व्यवहार. मागू द्या, कमी जो कमी मागतो तोच घेतो. त्यांनी पस्तीसला आणि चाळीसला बी मागितलं तर काय अडचण नाही आहे. फक्त बघू त्यांची इच्छा आहे. माझं मला चाळीसला पाहिजे, माझी इच्छा मला सत्तर पंच्याहत्तर यायला पाहिजे.
बरोबर.
देणार आपण त्यांना जमून. बोला बरं.
सांगितलं.
अहो मी पण सांगितले एकाहत्तर हजार तुम्हाला, पंच्याहत्तरचे एकाहत्तर हजार बोललो. घ्यायचा असेल तर हिशोबाने मागा,
पंचेचाळीस तर
असं मागा, काय अडचण नाहीये. बरं, पंचेचाळीस तुमचे खोटे, माझे एकसष्ट खोटे. हा साठ हजार रुपयाला घ्यायचा गोरा. बरं, केवढ्याला घेते दादा?
शेट शेअरच नाही केली आम्ही.
नाही का? बरं ठीक आहे, धन्यवाद, आभारी तुमचा. पंचेचाळीसला मागितल्याबद्दल काही विषय नाहीये. एकावन्न हजार रुपयाला गोऱ्याची मागणी झालेली आहे. आम्ही शेवट एकसष्ट हजार रुपये सांगितले.
नाही, ज्याचे नजर जे ते हा ना ते हा ना पहिले विचारलं जोड मध्ये फोन
फक्त गोरा मागा, फोडून तुम्ही मागताय. तुम्ही म्हणे फोडून देणार का? आता फोडून त्यांना वासरू द्यायचा. हा जोड म्हणजे हलका वासरू आता हे भारी वासरू हे घेत आहे. ते म्हणे जोड फोडून देणार का? म्हटलं पैसे आल्यावर आम्ही फोडून सुद्धा देणार. पंचेचाळीस हजारला वासरू मागितलंय, मी एकसष्ट हजार रुपये फायनल सांगितले, एकसष्टचे साठ हजार बोललो.
बरोबर.
बरं बोला बरं
नाही आता याच्यावरती
दादा, पंचेचाळीसला तुम्ही मागितला, काही विषय नाहीये, घाबरू नका.
नाही नाही
पंचेचाळीसला पन्नासला गोरा देत नाही.
नाही आम्ही आम्ही जबरदस्ती नेला आम्ही
तुम्हाला जर घ्यायचा असेल तर हिशोबाने मागा. बरोबर. तुमचं नाव सांगा त्यांना, तुमचं नाव सांगा.
नाव काय आपलं?
दगडसेन तायडे
बरोबर. कुठले ते?
तायडे, गाव सांगा.
अंधारीस.
अंधारीचे ते.
अंधारीचे जे त्यांच्या बरोबर आलेले आहे.
बरोबर आहे.
हा गोरा घेणारे हे म्हणजे त्यांच्याच गावाचे भाऊ आहे का?
हा हा
बर बोला. अहो मी ऐकले ना, तुम्ही सांगितले मी सांगितले म्हणून यावर होत नाही.
हा पण मग ते
जर मनापासून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्हाला गोरा देणार म्हणजे देणार.
मनापासून मनापासूनच मागितलं म्हणूनच मागितला.
तुम्ही फक्त हिशोबाने मागणार, तुम्ही हिशोबाने मागा, मी तुम्हाला गोरा देणार, परत जाऊ देणार नाही.
एक्केचाळीस हजार चाळीस हजार एक्केचाळीस हजार हे खोटं, पंचेचाळीस हजाराचं खरं काम मग.
बरोबर बरोबर, चांगला मागितला. बरं, तुमचे पंचेचाळीस कोटे, माझे एकसष्ट कोटे.
हम्म
घ्यायचा तुम्हाला मनापासून गोरा अठ्ठावन्न हजार रुपयाला गोरा ठेवायचा का?
हा
बरं बोला बरं.
मी बोलले आता ते बोलले बोलले
काय
असं आहे का? बरं पाच.
मारा पन्नासला मारा सेड, पन्नासला मारून द्या, जाऊ द्या.
हा नाही हो, पन्नासला घ्यायला पण नाही आहे.
द्या हो, मारा पन्नास, जाऊ द्या.
एकावन्न
नाही नाही नाही
मारा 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 पन्नासला.
हजार रुपयाला गोरा मागितलेला आपण दिला नाहीये.
ते ते तुम्हाला केवढ्यात मागितलं हे आम्ही काही विचारू शकत नाही.
आणि गोरा बघा, गोरा आण रे इकडे रे, गोरा आण इकडे. जर गाडी
ना
इरफान दादा लय जादा तो इरफान
घेतली त्याला पाहायला येणार नाही. जोरदार झाली, तुम्ही दीड लाखाला जोड देत नाही
नाव नाही ठेव
दादा बैल लय जादा.
तो तुमच्या घरचा ना दीड लाखाला जोड देत नाही तुम्ही, हे लक्षात ठेवा. हा ते पंचेचाळीस सत्तेचाळीस करून आले, मी शेवट त्यांना अठ्ठावन्न हजार रुपये बोललो नाही ना.
नाही, नाव ठेवतच नाही आम्ही आणि नाव ठेवून घेणार बी नाही.
चला बोला बरं.
सांगितलं एक्केचाळीस सांगितले, एक्केचाळीस पंचेचाळीस सांगितले
लय जास्त काय वांदा नाही.
बर ठीक आहे, चार दाती गोरा आहे.
आहे ना.
हा बरं बोला बरं, सरळ नेमाना.
बोला
ते शेत आहे ना लुकुळे आहे ते.
हे शेत घेणार आहे.
मग काय जात पलतू नाहीत का लपतू नाही? पलतू नाहीत.
पंचावन्न पन्नास कोणचे बी जाऊ द्या
पंचावन्न पन्नास नाही बोललो मी त्यांना,
ही
ते तुम्ही
अठ्ठावन्न
सुद्धा घाल काका.
एकोणपन्नास हजार
नाही देत ना. नाही नाही, अरे अरे घाबरू
हा
नाही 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 शेठ
नका दादा, अरे घाबरू नका, तुम्ही नाही
काय घेऊ?
काय राहत?
म्हणू नका. तुम्हाला मी तुम्ही जर पन्नासला जरी गोरा मागितला तरी देत
चालेल चालेल.
हा नाही नाही मारायचा
नाही. फक्त
मला तुम्ही ना मी आधी
विषय नाही, पण पहिलेच फास्ट मागून घेतला घे नाही तर
रातले फोन करा तुम्ही.
हा
घे नाही म्हणून फास्ट मागितला.
अहो नंबर तुम नाही का?
घाबरू नका.
चालेल बरं मी तो
हा.
वस्तू पटेगे दोन चार हजार आता काय तता काय.
बर, विकी दादा, एकोणपन्नास ला मागताय ते, एकावन्न हजारला.
पंचेचाळीसलाच मागितला मी, पंचेचाळीसला देणार.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. चला सारखं या, पुढे या, पुढे या. बरं, ठीक आहे, तुम्ही बोला. पंचेचाळीस घेणार तुम्ही, देणार मी. बरं, तुमचे पंचेचाळीस कोटे, माझे अठ्ठावन्न हजार कोटे. घेते केवढा रुपयाला वासरू?
पंचेचाळीसच्या वर एक रुपयात बी चालत नाही.
असं आहे का? बरं, धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद. एकोणपन्नासला पन्नासला बी वासरू. पुढे पुढे वासरू.